नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 5वीचा आज झालेला स्कॉलरशिपचा पेपर सॉल्व्ह करणार आहोत. आपण गणित या विषयाचा संच एचा पेपर सॉल्व्ह करणार आहोत. तुमच्याकडे जर बी, सी किंवा डी संच असेल तर काही हरकत नाही, प्रश्न तेच असतात, फक्त थोडे मागे पुढे असतात. तर आपण सॉल्व्ह करूयात. प्रश्न 26वा, 5 डझन अधिक 2 ग्रोस बरोबर किती डझन? 1 ग्रोस बरोबर 12 डझन म्हणजे 2 ग्रोसचे 24 डझन अधिक 5 डझन बरोबर 29 डझन. पर्याय क्रमांक 2. प्रश्न 27वा, 37ने विभाज्य असलेल्या संख्या चढत्या क्रमाने मांडल्यास 6व्या स्थानावर कोणती संख्या येईल? तर आपण येथे 37ला 6ने गुणणार आहोत, म्हणजे आपल्याला 222 ही संख्या मिळेल. पर्याय क्रमांक 4 हे आपले करेक्ट आन्सर असेल. प्रश्न 28वा, 12 ऑगस्ट 2017 रोजी शनिवार होता, तर त्या महिन्यात खालीलपैकी कोणते वार 5 वेळा येतील? तर रोजी शनिवार होता, याचाच अर्थ 12 वजा 7 म्हणजेच 5 या तारखेला सुद्धा शनिवार होता, म्हणजे 4 3 2 1 या तारखांना अनुक्रमे शुक्रवार, गुरुवार, बुधवार व मंगळवार असेल. आपल्याला हे माहीत आहे की 1, 2 व 3 या तारखांना जे वार असतात ते त्या महिन्यात 5 वेळा येतात, म्हणजे मंगळवार, बुधवार आणि गुरुवार हे वार त्या महिन्यात 5 वेळा येतील. म्हणजे आपला योग्य पर्याय पर्याय क्रमांक 3 असेल. प्रश्न 29वा, 2 दशांश अपूर्णांकातील फरक 4.585 आहे, त्यापैकी एक दशांश अपूर्णांक 3.256 असेल तर दुसरा दशांश अपूर्णांक कोणता? तर येथे 4.585 अधिक 3.256 जर आपण केले 4 आणि 3 7, 7.481 हे आपले करेक्ट आन्सर असणार आहे. आपण एकदा चेक करून घेऊ. 7.841 वजा त्यांनी दिलेला पहिला दशांश अपूर्णांक 3.256, तर त्यांचा फरक बरोबर 4.585 इतका येतो, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हा आपला अचूक पर्याय असणार आहे. प्रश्न 30, खालीलपैकी चुकीचा पर्याय निवडा. येथे 1 ग्रॅम बरोबर 100 डेसीग्रॅम हा पर्याय चुकीचा आहे. 1 ग्रॅम बरोबर 10 डेसीग्रॅम इतके असते, त्यामुळे करेक्ट आन्सर ऑप्शन नंबर 4. प्रश्न 31वा, खाली दिलेल्या आकृतीत रेखांकित भागाची शेकडेवारी काढा. येथे एकूण 16 बॉक्सेस आहेत.
आणि त्यातील एकूण 1, 2, हे 3 आणि हे दोन्ही मिळून 1 4, एकूण 4 बॉक्सेस हे रेखांकित आहेत. म्हणजे 4 4/16 म्हणजेच याचं आपण शेकडेवारी काढली असता 25/100 म्हणजेच 25% हा आपला करेक्ट पर्याय असणार आहे. प्रश्न 32वा, 3 अंकी लहानात लहान विषम संख्या व 2 अंकी मोठ्यात मोठी समसंख्या यांमधील फरक किती? तर 3 अंकी लहानात लहान विषम संख्या ही 101 आहे आणि 2 अंकी मोठ्यात मोठी समसंख्या ही 98 आहे. यातील फरक घेतला असता आपण 3 इतका येतो, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे आपले बरोबर उत्तर असणार आहे. प्रश्न 33वा, दिलेल्या संख्या चढत्या क्रमाने मांडल्यास पहिली व शेवटची संख्या यांमधील फरक किती? तर सर्वात मोठी संख्या ही 5.435 असणार आहे व सर्वात लहान संख्या 5.064 ही असणार आहे. यांची आपण वजाबाकी केली असता आपल्याला पर्याय क्रमांक 1 हे उत्तर मिळते. प्रश्न 34वा, विजयरावांनी रुपये 50 डझन या दराने 30 डझन संत्री विकत घेतली, त्यापैकी 15 संत्री खराब झाली, उरलेली सर्व संत्री त्यांनी रुपये 6 प्रति संत्री या दराने विकली, तर त्यांना या व्यवहारात किती नफा अथवा तोटा झाला? तर त्यांनी रुपये 50 डझन या दराने संत्री विकत घेतली, त्यांनी 30 डझन संत्री विकत घेतली, म्हणजे 30 गुणिले 50 म्हणजे त्यांनी एकूण 1500 रुपयांची संत्री विकत घेतली. एक डझन बरोबर 12 नग. जर त्यांनी 30 डझन संत्री घेतले असतील तर त्यांनी एकूण जर त्यांनी 30 डझन संत्री विकत घेतले असतील तर आपण त्याला गुणिले 12 केल्यावर आपल्या 360 नग म्हणजे 360 संत्री त्यांनी विकत घेतल्या, पण त्यातील 15 संत्री त्यांच्या खराब झाल्या, म्हणजे त्यांच्याकडे 345 संत्री चांगल्या राहिल्या. त्यातले त्यांनी 345 या संत्री रुपये 6 या दराने प्रति संत्री या दराने विकले, रुपये 6 प्रति संत्री या दराने विकल्या, मग त्यांना या व्यवहारात किती नफा किंवा तोटा झाला? तर आपण यांचा गुणाकार केला असता आपल्याला 2070 ही रक्कम मिळते. 2070 रुपयाची विक्री केली आणि 1500 रुपयाची खरेदी केली, म्हणजे या व्यवहारात त्यांना 570 रुपये इतका नफा झाला. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हा आपला अचूक पर्याय असणार आहे. प्रश्न 35वा, एका डब्यात 15 किलो 500 ग्रॅम तांदूळ भरले तर 10 डब्यात किती तांदूळ मावतील? 15 किलो आणि 500 ग्रॅम म्हणजे 15.5 kg म्हणजे किलो. तर 10 डब्यात किती तांदूळ मावतील? 15.5 गुणिले 10 म्हणजे 155 किलो तांदूळ मावतील. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हा आपला अचूक पर्याय असणार आहे. प्रश्न 36वा, एका बाटलीत 125 मिली सुवासिक तेल भरले तर 4 लिटर सुवासिक तेल भरण्यासाठी किती बाटल्या लागतील? एका बॉटलमध्ये 125 मिली इतके सुवासिक तेल भरले, एका लिटरमध्ये 1000 मिली मावतात, म्हणजे एका लिटरमध्ये किती सुवासिक तेल मावते हे आधी आपण काढूयात. म्हणजे 1000 भागिले 125 हे केल्यावर आपल्याला 8 इतके उत्तर मिळते. म्हणजे 1000 ml इतके तेल 8 बाटलीत भरले जाऊ शकते. आपल्याला 4000 ml काढायचे आहे, म्हणून आपण 8ला 4ने गुणणार, म्हणजेच उत्तर आपले 32 येईल, 8 चौक 32. पर्याय क्रमांक 1 आपले अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न 37वा, 3 त्रिकोण 4 चौकोन या संख्येला 6ने निःशेष भाग जातो, तर चौकोन व त्रिकोणच्या जागी अनुक्रमे कोणते अंक असावेत? तर 3 3 4 2 ही जर संख्या असेल तर हिला 6ने निःशेष भाग जातो. आपण 6ने भागूयात, म्हणजे त्रिकोण व चौकोन यांच्या जागी अनुक्रमे 3 व 2 येतील, पण आपल्याला चौकोन व त्रिकोण यांच्या जागी विचारले आहेत, म्हणजे 2 व 3, म्हणजे चौकोनसाठी 2 तर त्रिकोणसाठी 3, हे म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपले अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न 38वा, सोबत दिलेल्या आकृतीतील खालीलपैकी कोणता अपूर्णांक रेखांकित न केलेल्या भागाचा सममूल्य अपूर्णांक दर्शवत नाही? तर एकूण 4 त्रिकोण हे रेखांकित न केलेले आहेत आणि एकूण 6 त्रिकोण आहेत, म्हणजे 4/6. 4/6ला आपण जर 2नी भागितले तर 2/3 येते आणि जर आपण 4/6ला 2नी गुणले तर आपले उत्तर 8/12 इतके येते. म्हणजे 1/3 हा आपला चुकीचा पर्याय आहे. म्हणजे 1/3 हा अपूर्णांक रेखांकित न केलेल्या भागाचा सममूल्य अपूर्णांक दर्शवत नाही, म्हणून 1/3 हे आपले अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न 39वा, रुपये 4000 10% दराने सरळ व्याजाने किती वर्ष बँकेत ठेवले असता मिळणारी एकूण रक्कम मुद्दलाच्या दुप्पट असेल? तर आपल्याला प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल ही 4000 रुपये दिलेली आहे. आपल्याला रेट म्हणजेच दर हा 10% दिला आहे.
कालावधी म्हणजेच यन, नंबर ऑफ इयर्स हे आपल्याला काढायचे आहे, ते आपण एक्स मानू. आपल्याला इंटरेस्ट हा 4000 दिला आहे, तो कसा दिला आहे? दाम दुप्पट म्हणजे 4000 अधिक 4000 बरोबर 8000. हे 4000 आपले प्रिन्सिपल आहेत आणि 8000 म्हणजे दाम दुप्पट झाले पाहिजे, म्हणजे आपले एकूण व्याज 4000 आले पाहिजे. म्हणजे आय बरोबर आपल्याला 4000 दिले आहे. तर आपले सूत्र I is equal to PNR upon 100 हे सरळ व्याजाचे सूत्र आहे. आय बरोबर 4000, प्रिन्सिपल 4000 गुणिले नंबर ऑफ इयर एक्स आपल्याला काढायचे आहे, रेट 10% छेद 100. या शून्याला हा शून्य गेला, या शून्याला हा शून्य गेला. 4000 बरोबर 400 एक्स, म्हणजे एक्स बरोबर 4000 भागिले 400, म्हणजेच एक्स बरोबर 10 वर्षे एक्स बरोबर 10 म्हणजे नंबर ऑफ इयर्स म्हणजे 10 वर्षात आपली रक्कम ही दामदुप्पट होणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपले अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न 40वा, खालील आकृतीतील त्रिकोणांची संख्या ही चौकोनांच्या संख्येपेक्षा कितीने कमी अथवा जास्त आहे? तर इथे आपण त्रिकोणांची संख्या ही चौकोनांच्या संख्येपेक्षा 4ने जास्त आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपले अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न 41वा, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील 5 या अंकाची स्थानिक किंमत कमी आहे? येथे 5 या अंकाची स्थानिक किंमत 50,000 इतकी आहे. येथे 5 या अंकाची स्थानिक किंमत 5,000 इतकी आहे. इथे 5 या अंकाची स्थानिक किंमत 500 इतकी आहे. पण इथे 5 या अंकाची स्थानिक किंमत फक्त 5 आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे आपले अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न 42वा, खाली दिलेल्या पर्यायांपैकी अयोग्य पर्याय निवडा. येथे 8/9 ची 18 पट जर आपण केली असता 9 1 9, 9 2 18, 8 गुणिले 2 बरोबर 16 यायला हवी, पण यांनी 12 दिले, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे आपले अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न 43वा, 504 मीटर तार 8 ठिकाणी कापून तिचे समान तुकडे केले तर प्रत्येक तुकड्याची लांबी किती असेल? येथे आपल्याला एक जाणून घ्यायला हवे की 504 मीटरची तार आहे, 8 ठिकाणी कापली म्हणजे तिचे 9 भाग होतात. जर आपण हिला 9ने भागितले तर इथे 9 1 9, 9 5 45, राहिले 5 आणि 9 संग 54, म्हणजे इथे 56 मीटर ही प्रत्येक तुकड्याची लांबी असेल. पर्याय क्रमांक 3 हे आपले अचूक उत्तर आहे. प्रश्न 44वा, खालीलपैकी कोणता पर्याय अचूक आहे ते लिहा. येथे पर्याय क्रमांक 2 7 गुणिले 8 अधिक 5 यांचा जर आपण केले असता 7 8 7 8 56 अधिक 5 बरोबर 61 आणि बरोबर इथे त्यांनी दिले 5 अधिक 8 गुणिले 7 म्हणजे 8 7 56 अधिक 5 बरोबर 61, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपले अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न 45वा, इष्टिकाची तिच्या कडा व शिरोबिंदूंची एकूण बेरीज ही घनाच्या कडा व पृष्ठांच्या वजाबाकीपेक्षा कितीने जास्त आहे? येथे आपण जाणून घ्यायला हवे की इष्टिकाची तिला 12 कडा असतात व 8 शिरोबिंदू असतात, म्हणजे त्यांची एकूण बेरीज ही 20 येते आणि घनाला 12 कडा आणि 6 व 6 पृष्ठे असतात, यांची वजाबाकी 6 येते, म्हणजे 20 वजा 6 20 वजा 6 आपले उत्तर 14, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपले अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न 46वा, हरजीत सिंगने बँकेतून रुपये 20,000 दसादशे 7 दराने 3 वर्षांसाठी सरळ व्याजाने घेतले तर त्याला बँकेला किती व्याज द्यावे लागेल? म्हणजे येथे मुद्दल आपली 20,000 रुपये इतकी आहे, कालावधी हा 3 वर्षांचा आहे, दर हा 7 दसादशे इतका आहे. सूत्र आपल्याला माहीत आहे, आय बरोबर PNR छेद 100, आय बरोबर 20,000 गुणिले 3 गुणिले 7 छेद 100, शून्याला शून्य गेला, 200 गुणिले 3 गुणिले 7, आय बरोबर 200 गुणिले 21 4200, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपले करेक्ट आन्सर असणार आहे. प्रश्न 47वा, खालील आकृतीबंध पूर्ण करा. येथे पहिल्यांदा आपल्याला असे दिलेले आहे, मग 2 स्टार दिलेले आहेत आणि मग अशा आकृती दिलेली आहे, तेच आपल्याला दुसऱ्या याच्यात रिपीट करायचे आहे. पहिल्यांदा बाण डावीकडे दाखवला आहे, मग 2 स्टार, मग त्याच्यानंतर आपला आन्सर येईल हा एक बाण आणि त्यानंतर इकडचा हा एक बाण, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपले अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न 48वा, 3/4 या पूर्णांकात 3/4 किती वेळा मिळवल्यास बेरीज 3 येईल? म्हणजे 3/4 या पूर्णांकात 3/4 समजा आपण x वेळा मिळवले असता बेरीज 3 येत आहे. इथे छेद समान आहे म्हणजे आपण अंशांची बेरीज करणार, 3 अधिक 3x छेद 4 बरोबर 3. हे छेदात असलेले 4 आपण गुणाकारात पाठवणार, 3 अधिक 3x बरोबर 3 गुणिले 4 3 अधिक 3x बरोबर 12, 3x बरोबर 12 वजा 3, 3x बरोबर 9, x बरोबर गुणाकारात 9 आहेत, इकडे भागाकारात येणार 9 भागिले 3, x बरोबर 3. म्हणजे 304 या पूर्णांकात 304 3 वेळा मिळवल्यास बेरीज 3 येईल. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपले अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न 49वा, बाजारामध्ये 17 आंब्यांच्या पेट्यांची किंमत 6035 आहे, तर अशा 25 आंब्यांच्या पेट्यांची किंमत किती? 17 आंब्यांच्या पेट्यांची किंमत ही 6035 इतकी आहे, तर 25 या आंब्यांची किंमत समजा आपण x मानूयात, म्हणजे 17 गुणिले x बरोबर 6035 गुणिले 25. डायरेक्ट प्रपोर्शनचं उदाहरण आहे. x बरोबर 6035 गुणिले 25 छेद 17. हे जर आपण कॅल्क्युलेशन केले असता आपल्याला उत्तर येते 8875 रुपीज. पर्याय क्रमांक 2 हे आपले अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न 50वा, मारियाला सेमिनारसाठी 10:30 वाजता पोहोचायचे होते, परंतु गाडी पंक्चर झाल्यामुळे तिला पाऊण तास उशीर झाला, तर ती किती वाजता सेमिनारला पोहोचली? 10:30 वाजता तिला पोहोचायचे होते, तिला पाऊण तास उशीर झाला, म्हणजे तिला 45 मिनिटं उशीर झाला, म्हणजे ती 11 वाजून 15 मिनिटांनी, म्हणजे ती 11 वाजून 15 मिनिटांनी सेमिनारला पोहोचली. म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे आपले अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न 51वा, खालीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? तर कोणत्याही संख्येला शून्याने गुणल्यास गुणाकार तीच संख्या येते, हे विधान अयोग्य आहे, कारण कोणत्याही संख्येला शून्याने गुणल्यावर उत्तर शून्यच येते, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे आपले अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न 52वा, दोन अंकी संख्येत 6 अंक असलेल्या संख्या किती? तर इथे करेक्ट ऑप्शन 18 आहे. आपल्याला एक अंकी संख्येमध्ये 6 अंक न धरता संख्या मोजायच्या आहेत. प्रश्न 53वा, 200च्या शेकडा 10 मधून 10 वजा केल्यास किती उरतात? 200च्या शेकडा 10 जर आपण घेतला तर तो 20 इतका येतो आणि 20 मधून जर 10 वजा केले तर 10 उत्तर येते, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपले अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न 54, खालीलपैकी कोणती जोडी जोडमूळ नाही व सहमूळ नाही? 82 व 88 ही जोडी सहमूळ नाही व ती मूळही नाही, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे आपले अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न 55वा, समीरने 6 लक्ष 7 ही संख्या अंकात लिहिताना त्याने चुकून 60 लक्ष 7 अशी लिहिली तर त्याचे उत्तर किती फरकाने चुकले? तर त्याने चुकून 60 लक्ष 7 लिहिली, पण त्याला लिहायची होती 6 लक्ष 7. मग यांची वजाबाकी केली असता आपल्याला 54 लाख हे उत्तर मिळते. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपले अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न 56वा, कंसात 3/4 अधिक 5/6 अधिक 5/8 बरोबर किती? तर आपण छेदांचा लसावी काढणार. 4, 6, 8 यांचा लसावी 24 इतका येतो. म्हणजे 4ला 6ने गुणले असता 24 येते, म्हणून आपण 3ला सुद्धा 6ने गुणणार आणि 4ला सुद्धा 6ने गुणणार. अधिक 6ला 4ने गुणले असता 24 येते, म्हणून आपण 5ला सुद्धा 4ने गुणणार आणि 6ला सुद्धा 4ने गुणणार. अधिक 8ला 3ने गुणले असता 24 येतात, 8ला 3ने गुणले असता 24 येतात, म्हणून आपण 5ला सुद्धा 3ने गुणणार आणि 8ला सुद्धा 3ने गुणणार. म्हणजे उत्तर आपल्याला 18/24 अधिक 20/24 अधिक 15/24 असे येईल. यांची छेद एकच असल्यामुळे आपण अंशांची बेरीज करणार. 53/24, तर 24 1 24, 24 दुने 48 आणि वर राहणार आहेत आपले 5. म्हणजे लिहिताना आपण असं लिहिणार 2.5/24. पर्याय क्रमांक 4 हे आपले अचूक उत्तर आहे. प्रश्न 57वा, 625 चौरस मीटर क्षेत्रफळ असलेल्या चौरसाकृती बागेला 4 पदरी कुंपण घालण्यासाठी 50 रुपये प्रति मीटर दराने किती खर्च येईल? तर चौरसाकृती बागेचे क्षेत्रफळ 625 चौरस मीटर इतके आहे. आपल्याला माहीत आहे की चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग, तर आपण बाजू काढण्यासाठी या 625चे वर्गमूळ घेणार आहोत. 625चे वर्गमूळ 25 इतके येते. चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू, तर 25 गुणिले 4 बरोबर 100. बागेला आपण 4 पदरी कुंपण घालणार आहोत, म्हणजे 100 गुणिले 4 बरोबर 400. प्रति मीटर 50 रुपये इतका आपल्याला खर्च येणार आहे. तर 4 पंचे 20 म्हणजे आपल्याला 20,000 रुपये इतका खर्च येणार आहे. पर्याय क्रमांक 4 हे आपल्याला अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न 58वा, एका सेवाभावी संस्थेने वृक्षारोपण कार्यक्रमाअंतर्गत 100 किमी लांबीच्या रस्त्यावर 5 किमी अंतरावर एक याप्रमाणे दुतर्फा झाडे लावण्याचे ठरवले, तर एकूण किती झाडे लावता येतील? तर 100 भागिले 5 एकूण 20 झाडे लावता येतील, पण रस्त्याच्या सुरुवातीला सुद्धा एक झाड लागेल. याप्रमाणे 20 अधिक 1 21 झाड आणि दुतर्फामुळे 21 गुणिले 2 बरोबर 42 झाडे लावता येतील. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपले अचूक उत्तर असेल. तर 500 रुपयाचे एकूण किती नोटा येतील? तर आपल्याला मोजताना ही 42,378वी नंबरची नोटसुद्धा मोजायची आहे. तर त्याच्याकडे एकूण 55 नोटा आहेत. 55 नोटांची एकूण किंमत 5,500 इतकी आहे. त्याला 100 रुपयांच्या नोटांच्या ऐवजी 500 रुपयांच्या नोटा हव्या असल्यास आपण 5500ला 500ने भागू, उत्तर 11 इतके येईल, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपले अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न 60वा, आदित्यला केरळ सहलीला जाण्यासाठी 9,500 प्रवास खर्च व 7,250 रुपये इतका खर्च झाला, तर त्याचे केरळ सहलीला जाण्यासाठी एकूण त्याला किती रुपये खर्च झाला? तर 9,500 म्हणजे 9,500 आणि 7,250 म्हणजे 7,250 यांची जर आपण बेरीज केली असता 5 अधिक 2 7, 9 आणि 7 16, 16,750 म्हणजेच 6,750 इतका खर्च त्याला आला. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपले अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न 61वा, शेजारील घड्याळात किती वाजले आहेत? शेजारील घड्याळात 9 वाजले आहेत. पर्याय क्रमांक 2 हे आपले अचूक उत्तर येईल. प्रश्न 62वा, खालील आकृतीतील प्रत्येक चौरसाचे क्षेत्रफळ 1 चौरस सेमी असल्यास आकृतीची परिमिती काढा. येथे आपल्याला परिमिती काढताना फक्त बाजू मोजायच्या आहेत, या आतील असलेल्या बाजू नाही, फक्त बाहेरील बाजू मोजायच्या आहेत. तर चौरसाचे क्षेत्रफळ 1 चौरस सेमी आहे. जर आपण चौरसाची बाजू काढली तर चौरसाचे क्षेत्रफळ जितके आहे त्याचे वर्गमूळ घ्यायला हवे, पण एकचे वर्गमूळ हे एकच येत आहे, पण एकचे वर्गमूळ हे एकच येते, त्यामुळे आपण इथे फक्त बाजू मोजणार. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 आणि 22. पर्याय क्रमांक 1 हे आपले अचूक उत्तर असेल. चौरस सेमी हे आपले उत्तर नसेल, कारण कधी पण परिमिती ही सेंटीमीटरमध्ये मोजतात आणि क्षेत्रफळ चौरस सेंटीमीटरमध्ये मोजतात. प्रश्न 63वा, 435 गुणिले 1 फुली बरोबर 5 फुली फुली 0 या गुणाकारात फुलीच्या जागी समान अंक आहे तर तो अंक कोणता? तर तो अंक 2 हा आहे. आपण चेक करून पाहूयात. 435 गुणिले या फुलीच्या जागी 2 म्हणजे 12, 12 जर घेतले तर आपले उत्तर 5220 येते आणि ते बरोबर फुलीच्या जागी 2 जर आपण ठेवले तर 5220 ला बरोबर येते, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपले अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 64, इक्बालने 25,000 रुपयाला एक जुनी मोटरसायकल विकत घेतली. तिच्या दुरुस्तीसाठी रुपये 8,500 व रंग देण्यासाठी रुपये 2,500 रुपये इतका खर्च केला. ती गाडी 38,500 रुपयाला विकली तर या व्यवहारात त्याला किती नफा झाला? तर त्यांनी 25,000 रुपयाला ती गाडी विकत घेतली होती. त्याने दुरुस्तीसाठी 8,500 इतका खर्च केला व रंग देण्यासाठी 2,500 रुपये इतका खर्च केला. आपण या तिघांची बेरीज करूत तर ती 36,000 इतकी येते. 38,500ला त्यांनी ती गाडी विकली आणि त्यांना एकूण खर्च 36,000 रुपये आला आहे, म्हणजे त्याला 2,500 रुपये इतका नफा त्या व्यवहारातून झालेला आहे. पर्याय क्रमांक 2 हे आपले अचूक उत्तर असणार आहे.
प्रश्न 65वा, खालीलपैकी कोणते विधान अचूक आहे? तर त्रिकोणाच्या सर्व कोनांच्या मापांची बेरीज ही चौकोनाच्या सर्व कोनांच्या मापांच्या बेरीजची निम्मी असते, हे विधान बरोबर आहे. चौकोनाच्या सर्व कोनांच्या मापांची बेरीज 360 इतकी असते, पण त्रिकोणाच्या सर्व कोनांची मापांची बेरीज 180 इतकी असते, ती निम्मी असते, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे आपले अचूक उत्तर असेल. प्रश्न 66वा, पुढीलपैकी सर्वात मोठी संख्या कोणती? तर 0.91 ही सर्वात मोठी संख्या आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे आपले अचूक उत्तर आहे. प्रश्न 67वा, आदर्श विद्यालयाने रुपये 47,989 व सरस्वती विद्यालयाने 8,493 पूरग्रस्तांसाठी मदत निधी गोळा केला. त्यातील 50,042 रुपये घरगुती वस्तूंसाठी व उरलेली रक्कम खाऊच्या पाकिटांसाठी वापरली. तर खाऊच्या पाकिटांसाठी किती निधी वापरला? तर आपण यांची बेरीज करणार आहोत. तर यांची बेरीज 56,482 इतकी येते. तर एकूण घरगुती वस्तूंसाठी 50,042 रुपये वापरले आहेत, म्हणजे एकूण बाकी 6,440 रुपये हे खाऊच्या पाकिटांसाठी वापरले आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे आपले अचूक उत्तर आहे. प्रश्न 68वा, खालीलपैकी कोणते विधान अचूक आहे? तर 0.68 बरोबर 68% हे विधान अचूक आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे आपलं अचूक उत्तर आहे. प्रश्न 69वा, 7.6 मीटर त्रिज्या असलेल्या वर्तुळाकार मैदानाचा व्यास किती? तर त्रिज्या 7.6 आहे, म्हणजे व्यास त्याच्या दुप्पट असणार, म्हणजे 15.2 हे आपले अचूक उत्तर आहे. प्रश्न 70वा, एक शर्ट शिवण्यासाठी 2.25 मीटर कापड लागते, तर 5 शर्ट शिवण्यासाठी किती मीटर कापड लागेल? येथे एक शर्ट शिवण्यासाठी 2.25 मीटर म्हणजे 2.25 मीटर इतके कापड लागते. 5 शर्ट शिवण्यासाठी आपण याला 5ने गुणाकार करू. 5 गुणिले 5 बरोबर 25, 5 दुने 10 आणि हातचे 2 12, हातचा 1, 5 2 10 आणि 1 11, म्हणजे 11.25 मीटर इतके कापड आपल्याला लागेल. पर्याय क्रमांक 2 आहे म्हणून आपले अचूक उत्तर आहे. प्रश्न 71वा, 36च्या एकूण विभाजकांची संख्या ही 24च्या एकूण विभाजकांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? तर आपण त्यांचे विभाजक पाडले असता ते 1ने जास्त आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे आपले अचूक उत्तर आहे. 75,09,535 या संख्येनंतर येणारी क्रमिक संख्या खालीलपैकी कोणती? तर 75,09,536 ही क्रमिक संख्या येईल, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे आपले अचूक उत्तर आहे. प्रश्न 73वा, वृक्ष संवर्धन कार्यक्रमांतर्गत महाराष्ट्र शासनाने अमरावती अकोला व अमरावती यवतमाळ या महामार्गाला दुतर्फा 8,000 झाडे लावली. त्यापैकी 40% झाडे अमरावती अकोला महामार्गांना लावली. तर अमरावती यवतमाळ महामार्गाला किती झाडे लावली? तर अमरावती अकोला या महामार्गाला 8,000 चे 40% इतकी झाडे लावली, म्हणजे 800 गुणिले 4 म्हणजे 3200 इतकी झाडे अमरावती अकोला या महामार्गावर लावली. तर 8000 वजा 3200 बरोबर 4800 इतकी झाडे अमरावती यवतमाळ या महामार्गावर लावली. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे आपले अचूक उत्तर आहे. प्रश्न 74वा, केशरी रेशन कार्ड असलेल्या घरांची एकूण संख्या किती? तर एक चित्र बरोबर 100 घरे आणि केशरी रेशन कार्ड असलेल्या घरांची संख्या ही 100 गुणिले 4 400 इतकी आहे. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे आपले अचूक उत्तर असेल. प्रश्न 75वा, पांढरे रेशन कार्ड असलेल्या घरांची संख्या ही पिवळे व केशरी रेशन कार्ड असलेल्या घरांच्या संख्येच्या किती पट आहे? तर पांढरे रेशन कार्ड असलेल्या घरांची संख्या एकूण 200 इतकी आहे व पिवळे व केशरी रेशन कार्ड असलेल्या घरांची संख्या एकूण 600 इतकी आहे. आपण 200ला जर 600ने भागितले असता 1/3 बे एक बे बे त्रिक 6, शून्याला शून्य गेले, 1/3 पट इतके आपल्याला उत्तर येईल. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे आपले अचूक उत्तर असेल. समजले मित्रांनो? धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.